थोडंसं बिघड म्हणजे निसर्ग बिघडतो, त्याच्यामुळे थोडंफार ते लोकांपर्यंत येतं आणि अचानकपणानं थोडंसं काही बिघडा बिघड होते. परंतु या दोन तीन दिवसामध्ये दादा असं जाणवलंय पुन्हा एकदा लोक जाऊन सांगतात, लोक आमचे मित्र आमचे कार्यकर्ते सांगतात, तुम्हाला काही वाटत असेल, फोटोमध्ये काही दिसत असेल. मला आश्चर्य एका गोष्टीचं वाटलं दादा, काल आमच्या गावामध्ये समोरच्या प्रचार दौऱ्याच्या निमित्तानं रॅली होती, मला तो व्हिडिओ व्हॉट्सअपला आला, मला माझ्या गावातली माणसं ओळखू येत नव्हती. अशी परिस्थिती आहे. माझ्या गावातली माणसं कोण आणि किती हे शोधायला मला अर्धा तास गेला. अशा प्रकारे प्रचार दौऱ्याचं नियोजन केलं जातं. खरं तर आम्हाला प्रत्येकाबद्दल आदर आहे. बरोबर दादा त्यांच्या भाषणात सांगतील, बरोबर पाच वर्षापूर्वी जे आज आपल्यावर किंवा दादांवरती टीका करतायत ते सांगत होते की महाराष्ट्रामध्ये नाही तर देशामध्ये खासदार शिवाजीदादा आढळराव पाटील यांच्यासारखा खासदार नाही, म्हणून आपल्याला खासदारांना निवडून दिलं पाहिजे. हे पाच वर्षापूर्वी ते सांगत होते. स्वतःच्या राजकीय स्वार्थापोटी आपण आपल्या भूमिका बदलत असताना खरं तर या आदरणीय दादांनी या परिसरामध्ये काय केलं हे आपण उघड्या डोळ्यांनी बघतोय. परंतु जाणीवपूर्वक आपल्यात मन आहे, झोप झोपलेला माणूस उठवणं सोपं आहे, परंतु झोपेचं सोंग घेतलेला माणूस उठवणं खूप अवघड असतं. त्याच पद्धतीनं जिथं तुम्ही ज्या गावात जाता, दादांनी दिलेल्या रस्त्यावर तरी जाता किंवा दादांनी दिलेल्या शेडमध्ये तरी बसता आणि वर म्हणता खासदारांनी तुम्हाला काय दिलंय सांगा. खासदारांनी काय दिलंय हे बघायला दादांनी त्यांचा जाहीरपणानं केलेल्या कामाची पुस्तिका छापलेली आहे, त्याच्यामध्ये बघा. आणि एक ऑब्जेक्शन असेल तर सांगा, एक ऑब्जेक्शन. आदरणीय दादांनी गेल्या पंधरा वर्षामध्ये पायाला पानं बांधून पहिला खेड लोकसभा मतदारसंघ असेल, आताचा शिरूर लोकसभा मतदारसंघ असेल, अतिशय जिकिरीनं एक पाय दिल्लीमध्ये एक पाय मतदारसंघामध्ये. खरं तर मगाशी संतोष नानांनी खूप चांगलं सांगितलं, खासदारांची कामं कोणती असतात, केंद्र सरकारची कामं कोणती असतात, पहिल्यांदा हे आपण समजून घेतलं पाहिजे. तरी परंतु दादांकडे दर रविवारी जनता दरबार भरतो. कधी दादा म्हणाले नाही की हे काम माझं नाही, हे काम राज्य सरकारचं, हे काम पंचायत समितीचं, हे काम जिल्हा परिषदेचं किंवा हे काम ग्रामपंचायतचं. जो आहे त्याच्या शंकेचं निरसन करायचं, त्याच्या प्रश्नाला उत्तर द्यायचं, अशा प्रकारचं काम गेल्या पंधरा वर्षामध्ये दादांनी केलंय. दिवस पाहिला नाही, रात्र पाहिली नाही, परंतु लोकांच्या सुखादुःखामध्ये सहभागी झाले. असा खासदार खरं तर आपलं सगळ्यांचं नशीब आहे की आदरणीय खासदार शिवाजीदादा आढळराव पाटलांसारखा नेता आपल्याला मिळाला, हे आपल्या सगळ्यांचं नशीब आहे. आणि मला खात्री आहे दादांनी केलेल्या विकास कामाच्या जोरावरती पुन्हा एकदा दादा चौथ्यांदा शंभर टक्के चौकार मारल्याशिवाय राहणार नाही. कुणी निंदा कुणी वंदा, कुणी निंदा कुणी वंदा, आमचा साऱ्यांचा जनहिताचा धंदा, आमचा साऱ्यांचा जनहिताचा धंदा. तुम्ही किती टीका करा, परंतु जनतेच्या मनामनामध्ये, घराघरामध्ये, कणाकणामध्ये आदरणीय खासदार शिवाजीदादा आढळराव पाटील बसले. आपण सगळ्यांनी मागच्या पाच वर्षामध्ये पाहिलंय, शिवसेना भारतीय जनता पार्टीच्या युतीच्या माध्यमातून या तालुक्यात नाही महाराष्ट्रामध्ये झालेले विकास काम आहेत. खरं तर शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये बोललं जातं. शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये बोलत असताना देशाचे नेते आदरणीय शरद पवार साहेब देखील दहा वर्ष या देशाचे कृषी मंत्री होते. कर्जमाफी झाले, नक्की झाले, पण त्याच्यामध्ये तुम्ही कधी आकडे पाहिले? काँग्रेस राष्ट्रवादीचे जे मातब्बर नेते आपल्या तालुक्यामध्ये देखील आमच्या निमगावचे एक नेते, एकट्या नेत्याला तीस लाखाची कर्जमाफी झाली. पण या सरकारच्या काळामध्ये गरीब दुबळ्या शेतकऱ्याला कर्जमाफी झाली म्हणून ती कर्जमाफी महत्वाची आहे. आणि आज देखील शिवसेनेचा नेहमी हट्ट राहिलेला, आम्हाला विचारलं गेलं की तुम्ही नेहमी विरोध केला, नेहमी विरोध केला, पण आम्ही विरोध केला नाही. सरकारने जाहीर केलेल्या योजनांचा लाभ लोकांपर्यंत मिळाला पाहिजे म्हणून शिवसेनेची नेहमी आग्रही भूमिका राहिलेली आहे. मला खात्री आहे जनता भूलथापांना बळी पडणार नाही. आदरणीय खासदार शिवाजीदादा आढळराव पाटील हे बहुमताने विजयी होतील. शिवसेनेच्या प्रत्येक लोकप्रतिनिधीने केलेले काम, आदरणीय दादा असतील, ताई असतील, पालकमंत्री गिरीश बापट साहेब असतील, आमदार साहेब असतील, या सगळ्यांनी आमचे पंचायत समिती सदस्य बाबू भाऊंसारखा एक आमचा सामान्य कुटुंबातून निवडून गेलेला लोकनियुक्त सरपंच आज कोट्यावधीची कामं मागच्या दीड वर्षामध्ये या परिसरात केले. मागे एकदा व्हॉट्सअपला आलं होतं, कुणीतरी व्हॉट्सअपलाच टाकलं होतं की इथे इथे गटर तुंबले. मला वाटतं दहा मिनिटामध्ये त्याच्यावरती रिप्लाय आला होता आणि पंचायत ग्रामपंचायतचे कर्मचारी त्या ठिकाणी गेला. हे फक्त आणि फक्त शिवसेनेचा लोकप्रतिनिधी करू शकतो, म्हणून शिवसेनेच्या लोकप्रतिनिधीला निवडून द्यायचं. आपल्याला दादांना अधिक ऐकायचंय. खरं तर माझी विनंती आहे, ज्या मंडळींनी गेले अनेक दिवस सत्तेच्या खुर्च्या उभवल्या ते आज पुन्हा एकदा मताचा जोगवा भीक मागण्यासाठी येत आहेत, परंतु त्यांनी आपल्या आसनाखाली देखील झाकून पाहिलं पाहिजे. आपण आज म्हणतो शेतकऱ्यांचं काय झालं, कांद्याला बाजार नाही, पण सगळीच परिस्थिती आलबेल नव्हती. पवार साहेबांच्या काळात देखील भरपूर कांदा सांडला, फेकून दिला आणि आज आमच्या कोथिंबीरीला तीन चार हजार रुपये बाजार आहे. मग ते क्रेडिट भाजप सेनेच्या सरकारला का देत नाही? मेथीला आमच्या दीड दोन हजाराचा बाजार आहे, ते क्रेडिट कोणाचा? शेतीमाल हा मागणी पुरवठ्यावर अवलंबून आहे. अजूनही आपल्या देशामध्ये क्रॉप पॅटर्न अस्तित्वात नाही आणि त्याच्यामुळे अजूनही कोणत्या सरकारच्या हातामध्ये हमी भाव देणं नक्की शक्य नाही. पण त्या दृष्टीने मोदी सरकारने पाऊल उचललं आणि हमी भावाच्या उत्पादन खर्चाच्या दीडपट हमी भाव देण्याचं काम या सरकारने चालू केलं आहे. मला खरं तर अधिक बोलून आपला वेळ घ्यायचा नाही. आपल्या सगळ्यांना हात जोडून आणि कळकळीची विनंती आहे, आपण सगळी मंडळी या एकोणतीस तारखेला केवळ दादांना मतदान करणार नाही आहोत, तर केंद्रातल्या एका केंद्रीय मंत्र्याला मतदान करणार आहोत. ज्यांच्या हातात या देशाचं नेतृत्व सुरक्षित आहे त्या मोदी साहेबांना मतदान करणार आहोत. म्हणून आपल्या सगळ्यांना विनंती आहे, दादा मागच्या वेळेला मांजरवली खोरे येऊन ही गावं नारायणगाव जिल्हा परिषद गटात नव्हती, तरी परंतु या गटामधून चार हजार तीनशे दहा मताची आघाडी होती. आणि आता मी तुम्हाला खात्रीने सांगतो की या वेळेला नारायणगाव जिल्हा परिषद गटातून सहा हजार पेक्षा अधिकची आघाडी मिळाल्याशिवाय राहणार नाही. अशा प्रकारचं आपल्याला अभिवचन देऊन थांबतो. धन्यवाद. जय जय महाराष्ट्र, जय गुरुदेव.